नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धुळे शहरामध्ये पांझरा नदीला पूर आलेला आहे. तरी देखील महानगरपालिका आयुक्त अमिता पाटील मॅडम यांनी प्रशासनाद्वारे नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला. प्रशासन हे वारंवार सूचना देत असूनसुद्धा नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी, सेल्फी काढण्यासाठी कुणीही त्या पॉईंटला जाऊ नये असेही यावेळी सांगण्यात आले. वारंवार देत गेलेल्या सूचनांचे नागरिकांनी पालन करावे आणि अक्कलपाडा धरणातून सोडल्या गेलेल्या पाण्याची पातळी अजून किती प्रमाणात वाढणार आहे याविषयी बोलताना महानगरपालिका प्रशासन आयुक्त अमिता पाटील मॅडम यांनी नागरिकांना सांगितले.
हिंदी घेताय की मराठी?
नमस्कार. धुळे शहरामध्ये पांझरेचा मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं आहे. अक्कलपाडा धरणातनं सोडलेलं जवळजवळ 35,000 क्युसेकचा विसर्ग अक्कलपाड्यातून सोडलेला आहे. 12 वाजेपर्यंत आपल्या शहरामध्ये पाणी पोचेल असा अंदाज आहे. आता पण पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. नदीच्या काठाशी असलेली आपली जी सगळी ठिकाण आहेत, जसं की आंबेडकर नगर आहे, बाकीच्या ठिकाण आहे लक्ष्मीनगर वगैरे, या सगळ्या भागामध्ये आपण रात्रीपासूनच असं अनाऊन्समेंट सुरू केलेली आहे. इथला एक कालिका मातेचा पूल, मोगलाईच्या तिथला केटीवेअर आपण आता बंद केला आहे मनपा प्रशासनाने. आताचा इथला सिद्धेश्वर गणपतीच्या इथलाही पूल आता आपण इतक्यात बंद केला. तर हे पूल बंद केलेले आहेत. पर्यायी याचा वापर करून नागरिकांनी तिकडून जावं. ज्या ज्या लो लाईंग एरियामध्ये पाणी येणं एक्सपेक्टेड आहे तिथल्या नागरिकांना आम्ही सतर्क राहायला सांगितलेलं आहे. स्थलांतराची पण कल्पना देऊन ठेवलेली आहे त्यांना. त्यांनी नियर मोस्ट ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं आपण आवाहन केलेलं आहे त्यांना. आमची मनपाची फायर फायटर, आपत्ती व्यवस्थापनाच्या टीम सगळ्या, आमचं आरोग्य विभाग, बांधकाम विभाग आणि सर्व यंत्रणा आमची सध्या रस्त्यावर आहे. जवळजवळ 250-300चा स्टाफ आपला या पूर्ण कामावर नियंत्रण ठेवून आहे. निश्चित आज जेव्हा पाणी वाढेल तेव्हा नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी आपण उपाययोजना केलेल्या आहेत. त्या त्या भागातले आमचे सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्या भागातले सामाजिक कार्यकर्ते यांनी पण या कामामध्ये आम्हाला सहकार्य करायचं आहे. आणि नागरिकांनी कुठलंही ॲडव्हेंचर न करता नदीचं हे जे पाणी आहे, हा जो आलेला विसर्ग आहे, याच्यापासून लांब राहायचं आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणावर नदीच्या काठाला मुलं आणि ज्येष्ठ नागरिक वगैरे फिरताना दिसत आहेत. आमच्या टीम त्यांना हाकलत आहेत, परंतु कुठलीही दुर्घटना होणार नाही याची दक्षता पण नागरिकांनी घ्यायची. धन्यवाद.
मॅडम, किती क्युसेस पाणी सुटलेलं आहे आतापर्यंत?
35,000 क्युसेक पाणी सोडलं आहे असं आम्हाला अलर्ट्स मिळालेले आहेत. तर असा अंदाज आहे की पाणी येऊ शकतं आपल्या लोकांच्या याच्यापर्यंत, तर त्याच्यासाठी खबरदारीची उपाययोजना म्हणून आपण सगळ्या यंत्रणा सज्ज ठेवलेल्या आहेत.
सेल्फीवाल्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
काढू नये सेल्फी असं वाटतं मला, कारण जीव पण तितकाच महत्त्वाचा आहे.
Thank you madam.